हो, कुठे गेली? अच्छा. झाला का चहा नाश्ता वगैरे राकेश दादा? मी पण मी मस्त आहे ताई, तू कशी आहेस? मी पण मस्त आहे राकेश दादा. माव नको खोलू नाही बेटा, ते सांडून जाईन. चालू आहे सध्या चॅनल डीम चालू आहे सध्या. व्हिडिओ काढा, काही यूज येत नाही काही नाही, मग सगळं मूड चेंज होऊन जाते. असं वाटते नको जाऊ द्या, एवढे मेहनत नाही व्हिडिओ काढा आणि त्याला यूजच येत नाही. अर्जुन भाऊ नमस्कार करताय राकेश दादा. लाईक डन बेटा, thank you. मावशी कसे आहे तुम्ही? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? ओके आहे. ओके, झाला का नाश्ता वगैरे मावशी? सुनबाईला मुलगी झाली हो, कॉंग्रॅच्युलेशन. हा, मला मनोजदादाच्या लाईव्ह मध्ये सांगत होत्या ना तुम्ही तेव्हाच, काल परवाच्या दिवशी वाटते. कॉंग्रॅच्युलेशन मावशी, तुम्ही आजी झाल्या. <laughs> बाप लेकीचा धमाल व्हिडिओ. मनीषाताई नमस्कार, लाईक डन. नमस्कार, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो, मावची तब्येत बरी नाही आहे का ताई? नाही, बरी आहे तिची तब्येत आता. राकेश दादा, बरी आहे तिची तब्येत आता. ते तिची ते जेवण जात नाही ना तिला, त्याच्यामुळे तिला ते औषध चालू केली हे वाली. जेवणच करत नाही ते, मग तिला रोज सकाळी अडीच एम एल देणं पडते आणि संध्याकाळी मग त्यांना थोडीफार तरी खाते, नाही तर काहीच खात नाही. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहे राकेश दादा? मुलगी तुमची गुड्डी आणि हा माओ. याच्यावर पण व्हिडिओ टाकता का राकेश दादा, बाप लेकीची धमाल व्हिडिओचे? चॅनल नवीन आहे का? म्हणजे त्याच्यावर व्हिडिओ वगैरे आहेत का तुमचे? कारण या चॅनलला मी सब नाही केलेला तुमच्या. या चॅनलवरून मला एक कमेंट कर जा, मी करेन सब या चॅनलला.
मावशी सून मग तुमच्याकडे आहे की अ म्हणजे माहेरी आहे सून मावशी? मावे काय करते तू? हम्म. पळीन तसं नाही करू. काय करते तू? औषध घेते.